नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण पुन्हा प्लॉटमध्ये आलेलो आहोत. या आपला 9218 जाकीचा प्लॉट आहे, तुम्ही बघतच आहे माझ्या मागं. तर या प्लॉटला आजच्या तारखेत 66 दिवस पूर्ण जवळपास पूर्ण होतात. तर काल जो मी व्हिडिओ टाकला शेतकरी मित्रांनो, हे प्रत्येक शेतकऱ्यांचं व्यवस्थापन वेगवेगळं असते शेतकरी मित्रांनो. आपली जमीन पाहून, आपलं नियोजन पाहून, आपला खर्च पाहून व्यवस्थापन आपण शेतकरी मित्र करत असतो. तर कालचा व्हिडिओ होता आपला की एका फळफांदीला जर 8 10 10 12 14 15 जर सिरीज असेल तर त्यानुसारच आपल्याला ॲव्हरेज लागतो. आणि कालच्या व्हिडिओ पाहिल्यानंतर शेतकरी मित्रांनो कमेंट केली की फुलाचा आकार आणि घाटे याचं काय, म्हणजे वाढ म्हणजे काय, काय फरक आहे बा. बघा, म्हणजे फुलांचा आकार जर मोठा असला तर घाटा मोठा लागतो आणि घाटा मोठा लागला की त्याच्यात त्याचं वजनही वाढते. तर याच विषयावर आपण बोलणार आहोत शेतकरी मित्रांनो. तर काय फरक आहे फुलांचा आकार ना घाटे मोठे आणि बारीक फुल बारीक घाटा, तर याच विषयावर आपण बोलणार आहोत शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ लंबा होऊ शकतो, तर शेतकरी मित्र जर आपल्या चॅनलवर नवीन असेल नक्की सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा शेतकरी मित्रांनो. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी शेतामध्ये खत टाकले असेल, शेणखत टाकलं असेल, म्हणजे समजा आता पहिले हरभऱ्याचं पेरणीचं नियोजन बघूया. हरभरा पेरणी करताना आपण नांगरटी करतो. नांगरटी का करतो? कारण की हरभऱ्याची मूल खोल गेली पाहिजे आणि कमी पाण्यात हरभरा आला पाहिजे. 2 न 3 पाण्यात आपला हरभरा आला पाहिजे याकरता. आणि भुसभुशीत जमीन आपण नांगरणी करतो की हरभऱ्याच्या मुया खोलपर्यंत जातील आणि हरभऱ्याची सर्वांगीण विकास होऊन वाढही चांगली होईल आणि मालही चांगल्या प्रकारे लागेल. असं ह्या नियोजनानं आपण नांगरणी करतो. नांगरणी झाल्यावर रोटावेटर मारतो. रोटावेटर झाल्यानंतर आपण हरभऱ्याची पेरणी करतो. तर खत देतो. खत दिल्यानंतर आपण फवारणी, पाणी व्यवस्थापन सगळं करतो. कशासाठी करतो? जास्त उत्पादन यासाठी. तर जर आपल्या हरभऱ्याला फुलांचा आकार जर वाढला, जसं हे फूल आहे शेतकरी मित्रांनो, फुलांचा आकार बघा मोठा आहे, फूल आहे, फूल मोठा आहे.
आणि फुल मोठे असल्याच्या कारणानं घाटाही मोठा लागेल, ठस घाटा लागेल मोठा. आणि मोठा घाटा लागला की त्याच्यात ज्या घाट्यामध्ये जे दाना येन, हरभरा येन, तो बी मोठा येन, आकार येन, म्हणजे त्याला स्पेस भेटली मोठा. जर लहान घाटा जर लागला शेतकरी मित्रांनो, आपल्या जमिनीमध्ये शेण खतच नसेल, तुम्ही पेरणी वेळ खतच नसेल दिले, प्रोटीनच नाही भेटला आपल्या हरभऱ्याला, तर फुलांचा आकार घाटा कसा वाढाल? जर बरेचसे शेतकरी मित्र फवारणी करतात, फवारणी ही द्वारे आपण घेऊ शकतो. जसे डबल औषध आहे, बरेचसे मार्केटमध्ये औषध आहे, फुलांचा आकार वाढते, पानांचा आकार वाढते आणि हरभराही वाढते नाही. तर बरेचसे म्हणजे आपलं शेतकरी मित्र बरेचसे नियोजन करतात. त्या कारणाने जर आपलं फुलांचा आकार वाढत असेल, घाटा वाढत असेल तर आपल्याला नक्की उत्पादनात भर होते शेतकरी मित्रांनो. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहे, खूप बारीक असतात पण लाभदायक आहे. जसं तुम्ही स्क्रीनवर बघतच आहे, ह्या आपला मागच्या वर्षीचा हरभरा आहे. बघा याच्यात तुम्हाला लहान मोठे घाटे म्हणजे दाणे दिसत असेल हरभऱ्याचे. हे बघा मोठे दाणे, हे लहान दाणे. हे काय आहे, काही दाणे कमी पाण्यामुळे भरले नाही, काही दाणे असे आहे जे लहान घाटा भरला तर बारीक दाण्याची साईज बघा किती आहे, बारीक आहे. जो मोठा घाटा आहे ते दाण्याची साईज बघा किती आहे. मोठ्या घाट्यात 2 ते 3 दाणे येतात, लहान घाट्यात 2च किंवा एकच दाणा येतो, लहान दाणे राहते. त्याचं वजन बघूया, बघा काटा 0. बघा शेतकरी मित्रांनो, या जाडा चणा आहे तर याचं ग्राममध्ये वजन पहा 29 ग्राम आहे. तर ह्या असा जर क्वालिटीचा चणा आपल्या शेतामध्ये जर पकला, म्हणजे भरण जर झाली, मोठा फूल, मोठा घाटा, आकार, तर असा चणा आपल्याला दिसून येते. आता बारीक बारीक बघा, 100 दाणे आहे, 29 ग्राम वजन आहे. आता बारीक चण्याचं हे पण 100 दाणे आहे. बघा 29 आणि 19, 10 ग्रामचा फरक पडला शेतकरी मित्रांनो. तर असं जे क्वालिटी येते ह्या बारीक चण्याची, याच्यात कमी पाणीचा फरक पडतो. ह्या शेवट जे आपण पाणी देतो त्याचा हा फरक आहे. आणि सुरुवातीपासूनही फरक कसा पडतो मी तुम्हाला सांगितलंच आहे की मोठं फुल असेल तर मोठा घाटा येईल, फुलांचा आकार मोठा असेल तर मोठा घाटा येईल. मोठा घाटा जर आला त्याच्यातही 2 दाणे 3 दाणे असा फरक राहतो, त्याच्यातही उत्पादनात आपल्याला भर पडू शकते. बघा आता तुम्हाला प्रॅक्टिकल एक डेमो दाखवलेला आहे शेतकरी मित्रांनो. आणि तुम्ही जर म्हणतच होते की मोठा घाटा लहान घाट्याचा काय फरक आहे, तो ह्या फरक आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे जास्त क्वांटिटी येते आणि पकतेही चांगला.
तर बघा आता आपला प्लॉट बघा तुम्ही, हा पूर्ण हरभरा आहे. प्रत्येक शेतकऱ्यांचा हरभरा आता फुल घाटे अवस्थेत आहे. तर फुलांचा आकार, घाट्याचा आकार हे फार महत्त्वाचं आहे. घाटा मोठा असेल ना त्याच्यात 2 नाही तर 3 दाणे राहतेच, आणि घाटा लहान असेल तर एकच दाणा राहते मोठा ठस. तर असेच जर एक एक दाणे जर लागले घाटे तर झाडा म्हणजे हरभरे कुठं आहे आपल्या झाडात, म्हणजे हरभरेच नाही ना. म्हणजे मोठा घाटा असणे आवश्यक आहे, तेव्हाच उत्पादनात वाढ होते. एकच घाट्यात उत्पादनात वाढ होत नाही. तसे बरेचसे असे प्लॉट असतात, एकच घाटा राहते तर 7 एकरी 7 ते 8च एकरी उत्पादन होते. आणि उरला प्रश्न शेतकरी मित्रांनो, फुलांची सिरीज हे कशी येते बा, म्हणजे याचं कारण काय सांगतो शेतकरी मित्रांनो. जसजसा आपला हरभरा जसं 40 ते 45 दिवसांनी आपला हरभरा फुलावर येतो किंवा लेट सुटतो, जसजसा हरभरा फुलावर येतो, जसा सुटला तसा वाढ म्हणजे फुल धरून वाढायला सुरुवात होते, तसंच वाढतही राहतो आणि फुल धरूनही येते. जसं आता ह्या आपला हरभरा आहे, ह्या आपला हरभरा आहे. आता इथून पहिले वाढला तो, आता इथून हे बघा, इथे फुल आलं, इथे फुल आलं, इथे फुल आलं, इकडे फुल येणार. आता हे आगोरा काढला आहे इथून, इथूनही वाढत राहणार, म्हणजे वाढही चालू तर फुलंही चालू. ह्या त्याच्या मागचं कारण आहे. मला कमेंट आली. आणि अजून आता शेतकरी मित्र विचारतात की फुल अवस्थेत फवारणी करू का? फुल अवस्थेत विनाकारण फवारणी करू नका शेतकरी मित्रांनो. याला 50 ते 60% घाटी येऊ द्या, नंतरच तुम्ही फवारणी करा शेतकरी मित्रांनो. कारण की कोणतंच शास्त्रज्ञ असं सांगत नाही का फुल अवस्थेत तुम्ही फवारणी करा. हां, जर तुमच्या शेतामध्ये अळी आली असेल तर ती इलाज नाही, तर शक्यतो अळी येतच नाही. कारण की आपण नियोजन, जर शेतकरी मित्राचं नियोजन फुल याच्या अगोदर आपण पाणी देतो, पाणी दिल्यानंतर फवारणी करतो शेतकरी मित्रांनो, कीटकनाशकाची फवारणी करतो, तर ते कीटकनाशक 15 ते 20 दिवस चालते. म्हणजे आपलं म्हणजे आपलं जे हरभरा आहे ह्या दिवसाचा कालावधी आहे, त्या कालावधीमध्ये फुलं येतात. म्हणजे 20-25 दिवस आपल्याला फवारणी करायची गरज नाही. जसं मी 1 तारखेला फवारणी केली, इमॅमॅक्टिन मारलं, इमान मारलं, खताची फवारणी केली, झेप मारलं, नाही 12-100 खताची फवारणी केली, 1 तारखेलाच केली. तर आता जवळपास अशी 16 तरी 16 दिवस झाले शेतकरी मित्रांनो आपल्या हरभऱ्याला. म्हणजे 15-20 दिवस याचा फवारणीचा असर चालतो, आंतरप्रवाही आहे, तर आपल्या हरभऱ्यावर अळी येणारच नाही. आणि आता आपली हरभऱ्याची अवस्था कशी आहे, घाटे म्हणजे फुलाचं रूपांतर घाट्यामध्ये होण्याचं आहे.
तर वातावरणानुसार अळी आलीस, शेवट काय आहे, निसर्गाचं वातावरण आहे. जर वातावरणानुसार आपल्या हरभऱ्यावर अळी आली तर बघू, त्याचंही नियोजन आहे की किती पर्सेंट आहे हरभऱ्यावर अळी. फुल अवस्थेत फवारणी नको, फुल अवस्थेत पाणी नको, स्प्रिंकलरचं काहीच नको. जोपर्यंत आपला हरभरा 50, 55, 60, 65, 70, 75 दिवसापर्यंत आपला चांगला फुलावर राहतो आणि चांगले घाटे राहतात, तर या कालावधीमध्ये फवारणी नकोच. हां, तुमचा हरभरा 75% भरलेला आहे, घाटे आहे आणि अळी दिसून राहिली एका मीटरमध्ये 2-3, तेव्हा फवारणी करा. कारण की आपला 75% माल भरलेला आहे, अळीचा प्रादुर्भाव जास्त होईल, तर या कारणासाठी घाटे अळी रोखण्यासाठी, नियंत्रण आणण्यासाठी तुम्ही फवारणी करू शकता. पण आता ही अवस्था नाही. आता जर तुम्ही फवारणी केली तर हे फुलगड होईल. जगा बघा, फुलांचा आकार बघा किती मोठा आहे, हिट तयार होते आणि काही घाटे फुलमध्ये घाट्यामध्ये कन्वर्ट होत आहे. हे बघा, हे घाटे लागले आहे. तर आता सकाळी थोडंसं वाटत होतं वातावरण पॉश होईल, पण पुन्हा आता थोडंसं ढगाळ वातावरण, धुवारी आहे. या धुवारीचा या ढगाळ वातावरणाचा थोडासा फरक पडतो, पण पाहिजे असा फरक पडत नाही. कारण की आपल्या पिकातनी ताकद आहे. जेव्हा पीक फुलावर अवस्थेत असते तेव्हा पिकातनी ताकद असते. बघा, हिरवगार आहे पीक, पीक हिरवगार आहे, तर ताकद आहे त्या पिकातनी, ओलावाही भरपूर आहे. तर असं म्हणतो शेतकरी मित्रांनो मी, तुम्ही म्हणजे कसं आपले नियोजन प्रत्येक शेतकऱ्यांच्या मित्रांचं केव्हा केव्हा नियोजन चुकते, त्याच नियोजनामुळे आपलं उत्पादनात कमतरता येते, घसरण येते. तर तुम्ही आता व्हिडिओ बघितलाच असेल की लहान फुलाचा आणि मोठ्या फुलाचा काय फरक आहे. छोट्या छोट्या गोष्टी असतात, बारीक निरीक्षण करून जर बघितलं की आपल्याला उत्पादन. आता एक उदाहरण सांगतो, प्रत्येक शेतकऱ्यांचा अनुभव आलेला असेल की समजा आता शेवटचं पाणी देताना काळी जमीन आहे, थोडीशी मध्यम जमीन आहे, तर कोणाकोणा शेतकऱ्यांना हरभऱ्याला पिकाला कमी पाणी पडते, तर पाणी देणं नाही होत, तर काय होते शेतकरी मित्रांनो, जास्त वाढलेला हरभऱ्यामध्ये आता असं वेळ होती, अशी वेळ होती, आता जाऊ दे, आता शेवटलं पाणी मी देतच नाही, आता देतच नाही, आता जे आहे ते घेतो. पण तुम्हाला असं लक्षात येते, शेंड्यावरचे 4-5 घाटे भरत नाही आणि 2-3 फुलंही भरत नाही, वाढून जातात, कारण कमी पाण्यामुळे. जर तुम्ही हरभरा काढता त्याच्यात बघा बारीक दाणे राहतात, बारीक दाणे, बारीक अशा चिरमडल्यासारखे, ते कमी पाण्यामुळे, ओलावा नसल्यामुळे, आणि घाट्याचा आकारही लहान राहतो.
म्हणून जमिनीमध्ये ओलावाही असणे महत्त्वाचं आहे आणि सुरुवातीपासून त्याचं खत व्यवस्थापन, फवारणी, पाण्याचे नियोजन हे फार महत्त्वाचं आहे. या गोष्टी तुम्ही मी व्हिडिओ दाखवलाच आहे की मोठ्या दाण्याचा आणि बारीक दाण्याचा काय वजन आहे, काय फरक पडते तर नाही का. या पद्धतीने जर आपला हरभरा असला आणि शेतकरी मित्रांनो आपल्याला नक्की ॲव्हरेज लागते, उत्पादनात भर पडते. आणि हे सर्व जे काही आहे आपल्या नियोजनावर आधारित आहे आणि निसर्ग 99% निसर्ग आहे आणि 1% आपला असं समजून चला. हो, कारण की आपला हा निसर्गातलाच घटक आहे, आपण काहीच नाही करू शकत. आपल्याला जे करायचं ते करतो, पण 1% आपला लय महत्वाचा आहे. आपण जर 1% जरी काम नाही केलं तर काहीच नाही होणार ना. आता बघा, आता सूर्यप्रकाशाची आवश्यकता आहे, आपण सूर्यप्रकाश देऊ शकतो का? सूर्यप्रकाश जर भरपूर असला तर फुलांचा आकार, सूर्य म्हणजे जे काही आपण पानामधले जे काही घटक आहे, क्लोरोफिलिन आहे, हे हिरवं राहते, त्याला फुलाची चकाकी येत आहे, म्हणजे चांगली वाढ होते, चांगले प्रोटीन्स भेटते, सूर्यप्रकाश संश्लेषण होते. तर आता ढगाळ वातावरणामुळे नाही होणार, म्हणजे 2-3 दिवस माघारते उत्पादन आपलं, ते आपल्या हाती नाही आहे, नाही असं म्हणतो बा शेतकरी मित्रांनो. तर कसा वाटला शेतकरी मित्रांनो आजचा व्हिडिओ? प्लाट पहा पहिले. तर आजची जर माहिती योग्य वाटली असेल ना शेतकरी मित्रांनो, नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा शेतकरी मित्रांनो. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.